नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नांदेड GMCची 2025साठी घेण्यात आलेली जी परीक्षा होती ऑनलाईन पद्धतीने, त्याचा निकाल जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे. तर नांदेड GMCसाठी ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला आहे, पिऊन या पदासाठी जी भरती प्रक्रिया झालेली आहे, तर त्या परीक्षेमध्ये मिळालेले मार्क्स आणि त्यानंतर नॉर्मलायझेशन होऊन आलेले जे मार्क्स आहेत, तर त्यानुसार जे आहे तर लिस्ट लावण्यात आलेले. नांदेड GMCची ही भरती प्रक्रिया जी आहे 2025साठीची, तर त्याच्या संदर्भातला आलेला हा निकाल आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी GMC नांदेडसाठी परीक्षा दिलेली आहे, तर त्यांनी जे आहे तर त्यांचा रिझल्ट जो आहे तर चेकआउट करायचा आहे. तर आपण कॅटेगरी वाईज कट ऑफ किती लागणार आहे, तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तो व्हिडिओ जो आहे तो नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. नांदेड GMCमध्ये एकूण जागा किती होत्या, एकूण अर्ज किती आले होते आणि त्यानंतर आता कॅटेगरी वाईज कट ऑफ किती लागणार आहे, त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी लवकरच घेऊन येते. तर तो व्हिडिओ जो आहे तर तो तुम्हाला आपल्या या चॅनलवर पाहायला मिळणार आहे नांदेड GMC संदर्भातला. तर तुम्ही नांदेड GMCचा पेपर दिला होता का, जो IBPS मार्फत विविध विभागामधले GMCचे पेपर सुरू आहे? तर आत्ताच नांदेड GMCचा पेपरचा निकाल आलेला आहे. त्यानंतर नागपूर GMC होता, त्यानंतर सांगली मिरज GMCचा आणखी बाकी आहे, मुंबई GMCचा पेपरचा निकाल लागलेला आहे, त्यानंतर पुणे GMC आहे तर त्याचा निकाल बाकी आहे. अशा विविध विभागामधले जे GMCचे पेपर आहेत तर ते सुरू आहेत. काही विभागातले पेपर झालेले आहेत, काही विभागातले निकालही आलेले आहेत. आता सध्या जो आहे तर तो नांदेड GMCचा जो मार्क्स लिस्ट आहे नॉर्मलायझेशन नंतरचे, तर ती आलेली आहे. तर त्यानंतर जे आहे तर फायनल सिलेक्शन लिस्ट जे आहे तर ती लावली जाईल. फायनल सिलेक्शन लिस्टच्या नंतर जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लिस्ट लावली जाईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर मेडिकलसाठीची लिस्ट लावली जाईल आणि मेडिकलसाठीची लिस्ट लावल्याच्या नंतर जे आहे तर फायनल सिलेक्शन लिस्ट जे आहे तर ती लावण्यात येईल. म्हणजे जे ॲक्च्युअलमध्ये निवड यादी जी आहे तर ती लावण्यात येईल. मग कॅटेगरी वाईज कट ऑफ किती असणार आहे हे GMCचा, तर ते आपण पाहणार आहोत. ह्याचं PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, तर मी उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. हे होतं GMC Nanded संदर्भातला आलेला महत्त्वाचा अपडेट. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.